नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला आज मी ब्लॉगिंग नाही तर एक शेवग्याच्या शेंगाची रेसिपी दाखवणार आहे. तर ह्या शेवग्याच्या शेंगा घेतलेत मी धुवून. आता त्याला कट करून घेते, त्याचे काप करून. काप करून झाल्यानंतर मी गॅसवरती एक पातेलं ठेवले, त्यामध्ये तेल टाकून घेतलेले. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये अद्रक, लसूण आणि खोबरं त्याची पेस्ट केलेली मी ती टाकून घ्यायचं. ते पण चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं, खोबरं लाल होईपर्यंत भाजायचं आणि लसणाचा कच्चटपणा जाईल. खोबरं लाल झाले आता की त्यामध्ये ना मी थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेते, चांगली चव लागते कोथिंबीरीने. आणि आता हे चांगलं लाल झाले खोबरं, आता त्यामध्ये मसाले टाकते. आता हळद टाकून घेतली मी, त्यानंतर काळं तिखट टाकते घरचं, जेवढं आपल्याला तिखट पाहिजे त्यानुसार काळं तिखट टाकून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं त्याला. आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. आणि मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि आणखीन चांगलं शिजू द्यायचं. मला थोडं कमी तिखट वाटलं म्हणून मी आणखीन तिखट टाकलेलं आहे थोडंसं. आणि आता पाणी टाकलेले आणि थोड्या वेळ आणखीन शिजू द्यायचं त्याला मसाल्याला. आता चांगली त्याला तरी यायला लागलेली. तर याच टायमाला आता ह्याच्यामध्ये ना मी शेवग्याच्या शेंगा आहेत त्या कट केलेल्या घालून घेते. त्या पण अशा परतून घ्यायच्या आणि थोड्या वेळेनं त्याला झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं. थोड्या वेळानंतर त्याला आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं. छान अशी शेंगीला असं तेल सुटले त्या खालच्या मसाल्याला आणि शेंगेमध्ये पण ते मसाला असा जातो, त्यामुळे थोड्या वेळ तसं ठेवायचं ताट झाकून. आणि आपल्याला जेवढं पातळ भाजी हवी तेवढं पाणी ओतून घेतले मी. आता त्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. आता चार चमचे शेंगदाण्याचं कूट घातले मी. आमच्या इकडे शेंगदाण्याच्या कुटाच्याच भाज्या खातात जास्त, त्याच्यामुळं आमच्या इकडे जशी बनवतात तशी मी इथं केलेली आहे भाजी. आता शेंगदाण्याचं कूट घातलं आणि चवीनुसार मीठ पण घातले आता मी ह्याच्यामध्ये.
आणि चांगली भाजी शिजू द्यायची. चांग आणि शेंग शिजली की त्याच्यानंतर वरतून हिरवीगार कोथिंबीर अशी भुरभुरायची. छान अशी आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कडेच्याच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.